नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, सरकी, गहू आणि मूग बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात कालपासून पुन्हा काहीशी सुधारणा पाहायला मिळाली. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव 5400 ते 5600 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी 5000 ते 5300 रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीनची बाजारातील आवक कमीच आहे, तर दुसरीकडे सोयाबीनला चांगला उठाव आहे. त्यामुळे सोयाबीनचे भाव टिकून राहण्यास मदत होईल असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक कमी झालेली आहे. आवक कमी असली तरी कापसाचा भाव टिकून आहे. सीसीआयनेही कापसाची विक्री सुरू केली आहे. याचा दबाव बाजारावर येतोय. सध्या बाजारात कापूस 7900 ते 8200 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. सीसीआयची कापूस खरेदीही सुरूच आहे. यामुळे कापसाला आधार निर्माण झालेला आहे. मात्र विक्रीमुळे दरवाढीवर मर्यादाही आल्यात. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस टिकून राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील मुगाचं उत्पादन यंदा कमी झाल्याचा अंदाज येतोय, परंतु मुगाचे भाव कमीच आहेत. बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमी आहे. मुगाला उठावही चांगला आहे. असं असलं तरी मुगाच्या भावाला याचा आधार मिळताना दिसतोय. सध्या बाजारात मूग सरासरी 6400 ते 7000 दरम्यान विकला जातोय, तर हमी भाव 8768 रुपये. म्हणजेच मुगाची विक्री हमी भावापेक्षा कमी भावात करावी लागते. याचा शेतकऱ्यांना फटका बसतोय. मुगाचे भाव पुढील काही आठवडे दबावातच राहू शकतात असा अंदाज मूग बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात गव्हाचे दर टिकून आहेत. लग्न सराईचा गहू बाजाराला आधार आहे. सरकारची गहू बाजारावर पकड कायम आहे, त्यामुळे दर मर्यादित पातळीवर सुधारलेत असं व्यापारी सांगतायत. सध्या गहू बाजारात प्रति क्विंटल सरासरी 2600 ते 2900 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय, तर किरकोळ बाजारात 3800 ते 4400 रुपयांपर्यंत भाव आहेत. यंदा देशात गव्हाची लागवड वाढतीये, तसंच पिकासाठी पोषक हवामानही आहे. दुसरीकडे सरकार दरावर लक्ष ठेवून आहे, यामुळे दर एका मर्यादेतच सुधारू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात यंदा सरकीच्या उत्पादनावर परिणाम झालाय. पावसामुळे यंदा देशातील अनेक भागात पहिल्या वेचणीतील कापसाची गुणवत्ता कमी झाली होती. सरकीलाही फटका बसला होता. यंदा देशातील कापूस उत्पादन कमी झाल्याने सरकीचेही उत्पादन घटलंय. यामुळे दराला आधार आहे. सरकी देशात 3800 रुपयांपासून 4200 रुपयांपर्यंत विकली जाते. सरकीची टंचाई यंदा भासण्याची शक्यता आहे, त्यामुळे सरकीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सरकी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.